जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अरे हो हो हो, तुमचे प्राणप्रिय सुफी संत मान्य श्री औरंगजेब साहेब, तुमचे अब्बूजान, अब्बूजानच म्हणावं लागेल. आज माझ्या समाजातल्या बऱ्याच लोकांसाठी छावा चित्रपट आल्यापासून औरंगजेब हे त्यांचे अब्बूजान झालेले आहेत आणि आमचे अब्बूजान कसे निर्दोष होते हे दाखवण्याचा प्रयत्न हे आटोकाट करत आहेत. बिंबीच्या देठापासून त्यांच्या ढुंगणाच्या नसा तानेपर्यंत खालच्या वरच्या तोंडाने हे बोंबलत सुटलेली आहेत की औरंगजेब किती छान होता, औरंगजेब किती चांगला होता, औरंगजेब किती महान होता, तो कसा टोप्या शिवायचा वगैरे वगैरे, टोप्या शिवून कसा उदरनिर्वाह स्वतःचा करायचा, कशा पद्धतीने त्याने सरकार येसुबाई यांना आणि Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या इतर सर्व कुटुंबियांना सुरक्षित ठेवलं वगैरे वगैरे. त्याचे गोडवे इतके गायले जात आहेत की थोड्या वेळाआधी मला माझ्या मित्राचा फोन आला, उद्विग्न होता तो, आणि त्यानं सांगितलं की बारामती काँग्रेसची काही मंडळी आमच्या म्हणजे मित्राचे वडील आणि आमच्या वडिलांच्या वयाचे, आपल्या डोक्यावर आपलं, आपल्या खांद्यावर आपलं डोकं असायला हवं, हे भटा बामणांचे गुलाम झाले आहेत. औरंगजेब किती छान होता, किती चांगला होता. बरं, या मराठ्याच्या अवलादी आहेत. कशा मराठ्याच्या अवलादी आहेत मला समजत नाही. झाडभर इतिहास वाचायचा, कुठेतरी व्हॉट्सअपवर आलेला तो फॉरवर्ड करायचा. अरे आपल्या बापाने इतिहास चाळलाय का? आपल्या बापाने इतिहास वाचलाय का? आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही ब्राह्मणांना डिफेंड नाही करत, आम्ही सत्य इतिहासाला काळीमा फासण्यापासून, सत्य इतिहासाच्या कागदपत्रांच्या आधारे, समकालीन पुराव्यांच्या संदर्भांच्या आधारे जो इतिहास मांडला जातो, भावनिक न होता तटस्थपणे, त्रयस्थपणे इतिहासाकडे बघण्याची दृष्टी समाजाला प्राप्त व्हावी. कोणालाही खुश करायला, तुम्हाला, मला, याला त्याला खुश करायला इतिहास काही तुमची बायको नाही आहे की तुम्ही ठेवलेली बाई नाही आहे. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. इतिहास हा इतिहास आहे. इतिहासात कोळसाही आहे, इतिहासात चंदनही आहे. आपल्याला नेमकं काय उगाळायचं आहे हे आपण आपलं ठरवायचं आहे. समाजाला इतिहासातून प्रेरणा कशा पद्धतीने मिळेल? छत्रपती शिवाजी महाराजांचं जे प्रेरणादायी चरित्र आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं जे प्रेरणादायी चरित्र आहे, जगावं कसं तर शिवबासारखं आणि मरावं कसं तर माझ्या शंभूराजांसारखं, ही प्रेरणा आपल्याला इतिहासातून घ्यायची आहे की आपल्याला बाकीचा फापट पसारा चिवडत बसायचा आहे, हा मोठा प्रश्न आहे. औरंगजेब तुमच्या आईचा नवरा लागून गेलाय का? काय त्याचं एवढं उदात्तीकरण तुम्हाला सुचतंय? काय त्याची गरज काय आहे? कागद काय सांगतायत? अरे हे काय थुकरट तर्क आहेत का? हे डिप्लोमसी म्हणतात, ज्याला मुसद्देगिरी म्हणतात. औरंगजेबाने कोणाला जिवंत ठेवलं, कोणाला मारलं? छत्रपती शाहू महाराजांच्या धर्मांतरणाचा प्रयत्न केला. कोण म्हणतं भामट्यांनो की तुमच्या ह्या जो सख्खा बाप आहे ज्याच्या नावानं तुम्ही हे फॉरवर्ड करताय इतिहास, हा जो तुमचा सख्खा बाप आहे, हा जो तुमच्या सख्ख्या आईचा नवरा आहे, मी भाषा कठोर वापरतोय, कटू वापरतोय, कारण की डोक्याच्या बाहेर जात आहे ते. इतके गोडवे त्या औरंगजेबाचे, इतके गोडवे, इतकं काय प्रिय आहे तुम्हाला तो की त्याच्यामुळे आपल्या राजाची विटंबना होती, हे आमच्या लक्षात येऊ नये. हे तुमच्या आईच्या नवऱ्याने छत्रपती शाहू महाराजांचं धर्मांतरण का केलं नाही हा तुमचा प्रश्न असतो. तो त्याने प्रयत्न केले आणि त्याच्यातला भाग आहे का? शाहू महाराजांनी नकार दिलाय, त्याचा कागद टाकतोय, वाचून घ्या, 50 वेळा वाचून घ्या, त्याचं भाषांतरण करून घ्या की हे जे तुमच्या सख्ख्या बापाने, तुमच्या सख्ख्या आईच्या सख्ख्या नवऱ्याने शाहू महाराजांचं धर्मांतरण का केलं नाही ह्याचा ह्या पुरावा लक्षात घ्या की शाहू महाराजांनी धर्मांतरणाला नकार दिला. मग छत्रपती राजारामांचे मेहुणे म्हणजेच प्रतापराव गुजरांची दोन जी मुलं आहेत त्यांचं सुद्धा यांनी धर्मांतरण करून घेतलेलं आहे, त्याचा सुद्धा दाखला बघून घ्या. मग त्यांचं धर्मांतरण करून घेतलं, मग बाकीच्यांचं केलंय, काही लोकांचं केलं नाही, त्याच्या मागं काय तर्क असेल, त्याच्या मागं काय रणनीती असेल? अरे तो औरंगजेब आहे. सरबजीत ला पाकिस्तानने पकडलं किंवा आपल्या कुलभूषण जाधव यांनाच पाकिस्तानने पकडलं आणि त्यांना एवढे वर्ष जिवंत का ठेवलं, नंतर त्यांना काय एक्झिक्यूट केलं, त्यांना आधीच का नाही केलं, किंवा आपलं अभिनंदन वर्तमान त्यांना पकडल्यानंतर त्यांना जिवंत का सोडलंय? हे डिप्लोमसी आहे. म्हणून पाकिस्तान खूप ग्रेट होत नाही ना की त्यांना धर्मांतरण करायला लावलं नाही बघा, त्यांना एवढे दिवस जिवंत ठेवलं. अरे त्यांचे काय हाल केले, त्यांना कशा पद्धतीने कैदेत ठेवलंय हे आपण बघितलंय का? मान्य आहे की तुमच्या रक्तामध्ये औरंगजेबचे DNA आहेत, आम्हाला मान्य आहे, पण इतिहास तसं सांगत नाही ना. इतिहास त्याचं उदात्तीकरण मान्य करत नाही ना. स्वतःच्या बापाची, स्वतःच्या भावाची हत्या करणारा, गुरु तेगबहादूर सिंग यांची हत्या करणारा छत्रपती शाहू महाराजांना त्यांनी का सोडलं? आणि छत्रपती शाहू महाराज औरंगजेबाच्या कबरीवर गेले आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजच स्वतःच्या बापाच्या मारे करायला इतका सन्मान का देतात, हा जो तुमचा प्रश्न आहे. तर छत्रपती शाहू महाराजांनी ताराराणींसोबत युद्ध केलेलं आहे, संघर्ष केलेला आहे. मग छत्रपती शाहू महाराजांनी ताराराणीसोबत संघर्ष केला याचा अर्थ ताराराणी शंभूराजांच्या हत्येला कारणीभूत होते असं म्हणायचं आहे का तुम्हाला? म्हणजे ज्याच्यासोबत संघर्ष केला तो शत्रू आणि ज्याच्या कबरीवर फुलं आली तो मित्र, असं तुम्हाला असं वाटतंय का? इतके वर्ष औरंगजेबाच्या तालमीत घडल्यानंतर, त्यांच्यासोबत राहिल्यानंतर त्यांच्यात काय ऋणानुबंध असतील किंवा शाहू महाराजांची त्याच्या मागे काय स्ट्रॅटेजी असेल हे आपल्याला इथून सांगता येणार आहे का? बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा, बऱ्याचशा गोष्टींची उजागरी इथे करणं योग्य नाही. जसं मी सांगितलं, इतिहासात कोळसा सुद्धा आहे, तो आपल्याला उगाळत बसायचा आहे का इथे? तारा राणी आणि शाहू महाराजांच्या संघर्षाबद्दल आपल्याला त्याला उजाळा द्यायचा आहे का? दोन गाथे झाले त्याच्यानंतर. पेशवाई कशी आली, पेशवाई कशी आली म्हणत नागडे नाचताना तुम्हाला छत्रपती राजाराम महाराज म्हणजे जयसिंगराव पवार यांचं, जे तुमचेच आहेत, तुमचेच ब्रिगेडियनचेच आहेत, त्यांचं शिवपुत्र राजाराम नावाचं पुस्तक आवर्जून वाचा. त्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा उलगडा तुम्हाला होईल. भद्रकारी ताराराणी साहेबांवरची लिहिलेली पुस्तकं तुम्हाला वाचा. शाहू महाराज आणि ताराराणी सरकार यांच्यामधला संघर्ष आवर्जून वाचा.
अरे त्या शाहू महाराजांनी थोरले बाजीराव यांना पेशवा म्हणून नेमलंय, हे आपण विसरतो का? थोरल्या बाजीरावांवर शाहू महाराजांचा एवढा विश्वास होता, याचा अर्थ मग त्यांनी त्यांचा ब्राह्मणांवर एवढा विश्वास कसा काय होता? मग जर का ब्राह्मणांनी हत्या केलेली आहे तर थोरल्या बाजीरावांबद्दल त्यांना इतकी सहानुभूती का आहे? त्यांचं इतकं जिव्हाळा काय, एवढं प्रेम का आहे? दिल्लीचेही तख्त राखण्याचं वचन घेतलेलं आहे शाहू महाराजांनी. आणि जर का कबरीवर जाण्यावरूनच तुम्ही निकष ठरवता निष्ठेचा, शाहू महाराज छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर का गेले नाहीत? आणि गेले तर किती वेळा गेलेत आणि नाही गेले तर किती वेळा, म्हणजे का गेले नाहीत, याची सुद्धा माहिती कळा. याच्याबद्दल मी जास्त डिटेलमध्ये बोलणार नाही, मी त्याच्या आतमध्ये शिरणार नाही. हे तुमचं काम आहे, तुम्ही शोधा. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शोधायच्या असतात. काल परवा मी एक उदाहरण दिलं की Ramchandra Guha यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला अपमान, तर मला एका जणांनी म्हटलं याचे संदर्भ आम्हाला देता का? अरे बाबा, गुगल नावाचा एक प्रकार आपल्या हातात आहे आणि हे काही इंग्रजांच्या काळातली घटना नाही आहे की बाबा आझमच्या काळातली घटना नाही आहे. तुम्ही गुगलवर टाकलं ना समजा की Ramchandra Guha इन्सल्टिंग Chhatrapati Shivaji Maharaj, तर तुम्हाला एक पूर्ण न्यूज आर्टिकल येऊन जाईल तेव्हाचं. आता अलीकडचा विषय आहे तो 2015-16चा. थोडीशी मेहनत आपणही घेतली पाहिजे की छत्रपती शाहू महाराज छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर जातात, तिथं ढगोजी मेघोजीला आणि धर्माधिकारींना त्याची नेमणूक केल्यानंतर परत ते किती वेळा त्या समाधीला जातात, हा आपला प्रश्न आहे ना. की तुम्ही म्हणताय की औरंगजेबाच्या कबरीला शाहू महाराज सन्मान का देतात? या सगळ्या प्रश्नांच्या तर्काच्या आधारे तुम्हाला जे औरंगजेबाचं चारित्र्य धुवायचं आहे, ही मानसिकता कुठून आलेली आहे? तो श्रीमंत कोकाटे तो इतिहासकार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणी बुद्ध चरित्र वाचल्याचा बाप गेला होता वाटायला तिथं आणि बघायला. अरे त्या पुरंदरच्या त्या किल्ल्यामध्ये म्युझियममध्ये छत्रपती संभाजी महाराजांची तिथं बळीवंश आणि गौतम बुद्ध चरित्र पुस्तकं ठेवलेली आहेत. त्या काळात कोण लिहिली, हे कोण लेखक होते, ती पुस्तकं त्या काळात होती का? इतिहासाचा विचका करणारी ही लोक हे तुम्हाला इतिहासकार वाटतायत का? या श्रीमंत कोकाटेनं आतापर्यंत अकलीचे किती सारे तारे तोडलेले आहेत, त्याच्या गोष्टी इतक्या इतक्या हास्यास्पद आहेत. पहिली गोष्ट म्हणजे की औरंगजेबाचं चारित्र्य त्याचं चकचकीत करण्याचा, त्याचं जे हे आहे चारित्र्य संपन्न त्याला दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो सर्वात आधी कुठून, म्हणजे Audrey Truschke नावाची जी एक महिला आहे, इतिहासकार स्वतःला सांगते, तिने ज्या पद्धतीने किंवा त्याच्या अगोदर इरफान हबीबने ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या चारित्र्याची मांडणी केलेली आहे, त्यामध्ये औरंगजेबाचं चारित्र्य धुताना, त्याचं औरंगजेबाचं चारित्र्य स्वच्छ करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात येतात की त्यामध्ये एक चॅप्टर येतं त्या अँड्रू ट्रुस्कीच्या याच्यामध्ये की छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब, ते शिवाजी अँड औरंगजेब असंच लिहिलं आहे, एकेरी उल्लेख आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येते की औरंगजेब हा खूप उदार होता आणि शिवाजी महाराजांना मनसबदारी भेटली नाही, पार्टनरशिप त्यांना योग्य भेटली नाही, म्हणून त्यांनी औरंगजेबासोबत बंड केलं. हेच री पुढे कोण ओढतोय? हेच री पुढे राम पुनियानी ओढतोय. त्याच्या तोंडाला काळं फासायच्या बद्दल आपल्या मनात विचार येतो का की शिवाजी महाराजांनी स्वराज्य विराज्य काही नाहीये, स्वराज्य फिराज्य गेलं उडत, त्यांना मनसबदारी भेटलेली नाही आहे, हा त्यांच्या मनात राग आहे की मला 5-7 हजार ही मनसबदारी भेटली असती तर मी औरंगजेबासोबत काम केलं असतं, म्हणून ते औरंगजेबाच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. हे राम पुनियानीची मांडणी, ही Ramchandra Guha ची मांडणी हे कुठून आलेली आहे? हे Irfan Habib आणि Audrey Truschke सारख्या लोकांच्या पुस्तकातून आलेली आहे आणि त्याच्यातूनच औरंगजेबाचं चरित्र एकदम स्वच्छ आणि चारित्र्य संपन्न त्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तीच री हा श्रीमंत कोकाटेसारखी भामटे लोक ओढतायत, त्या इंद्रजित सावंत सारखी लोक त्या औरंगजेबाचं चरित्र स्वच्छ करण्यासाठी ज्या पद्धतीने फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा दाखला देत आहेत, त्या फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा दाखला देणारा हा 14 बापाचा आहे, 24 बापाचा आहे, 54 बापाचा आहे. अरे त्याच्यामध्ये जे शंभूराजांबद्दल घाणेरडं लिहिलेलं आहे ते तुम्हाला मान्य आहे का? आपल्याला लाजा वाटल्या पाहिजेत की त्या अँड्रू ट्रस्की आणि त्या फ्रान्सिस मार्टिन सारखे संदर्भ आपण वापरतोय फक्त औरंगजेबाचं चरित्र स्वच्छ दाखवण्यासाठी आणि ब्राह्मण वाईट दाखवण्यासाठी, पण त्यांनी इतर वेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांवर जे घाण ओकलेली आहे त्याच्याबद्दल आम्हाला बोलायचं नाही आहे. कसंही करून आम्हाला ब्राह्मण विलन दाखवायचे आहेत, म्हणजे नवरा मेला तरी चालन पण सवत रणकी झाली पाहिजे, ही जी मानसिकता आहे भडव्यांनो तुमची, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत की त्या औरंगजेबाचं चरित्र धुत असताना आणि तुमच्या खांद्यावर भटा बामणांची मुंडकी आहेत, तुमच्यावर कोणाच्या अब्दुल रशीदची मुंडकी आहेत का तुमच्या डोक्यावर? साल्यांनो तुमच्या खिडकीतून अब्दुल येजा करायचा हे सांगायची तुम्हाला एवढी काय घाई पडलेली आहे भडव्यांनो? लाजा वाटतात का आपल्याला की आपण छत्रपती शंभूराजांच्या चारित्र्याबद्दल, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्याबद्दल कशा पद्धतीनं मांडणी करताय केवळ ब्राह्मण बदमाश दाखवण्यासाठी? 3.5% ब्राह्मणांनी माझ्या शिवरायांना त्रास दिला, माझ्या शंभूराजांना त्रास दिला आणि ह्या पूर्ण भारतावर ज्याचं साम्राज्य होतं त्या बलाढ्य औरंगजेबासोबत यांची काही दुश्मनी नव्हती, तिथं फक्त 7,000ची मनसबदारी पाहिजे होती. ही मांडणी आहे तुमची, तुम्हाला लाजा वाटत नाही? अरे जीव द्या, तुम्हाला थोडीशी लाज वाटत असेल तर जीव द्या. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या लाजा मेल्या आहेत, आमची शरम मेलेली आहे. या Ramchandra Guha पासून त्या अँड्रू ट्रस्कीपर्यंत आणि त्या Irfan Habib तर त्या श्रीमंत कोकाटेपर्यंत या सगळ्यांच्या ह्या ज्या मांडण्या आहेत त्या मांडण्या अपमानकारक आहेत. श्रीमंत कोकाटे फक्त ह्यांची मतं मांडत असताना शिवरायांच्या बद्दल आणि शंभूराजांबद्दलची मतं त्यांची काय आहेत हे मांडत नाही, कारण की त्याला महाराष्ट्रात राहायचं आणि लोक थोबाड रंगवतील, म्हणून एकतर्फी मांडणी हे इंद्रजित सावंत आणि या श्रीमंत कोकाटेसारखे लोक कायमस्वरूपी करत असतात. दुतर्फा मांडणी ही लोक करत नाहीत, त्यांना फक्त कुठं कुठं काय काय ह्या जो सिलेक्टिव्ह अप्रोच आहे आणि मग ते व्हॉट्सअपवर मेसेज बनवतात. मग हे 14 बापाच्या अवलादी आमच्या बारामतीच्या करामतीवर पोचलेल्या आहे, ज्यांच्या घरी धान्याची पोते येतात, हा ज्यांचे मायबाप तिथं हुजरेगिरी करतात बारामतीला जाऊन, जे तिथं तमाशे करतात, त्यांना हे फार सोन्याहून पिवळं वाटतं. अरे बघा बघा माझा औरंगजेब, मेरे अब्बूजान कितने अच्छे थे. अरे तुमच्या अब्बूजानला तुम्हाला हाणलं साल्यांना चौकात धरून, लाजा वाटतात का तुम्हाला? त्या औरंगजेबाचं चारित्र्य स्वच्छ करायसाठी तुम्ही काय कोणाची ढुंगणं धुवून देत आहात, त्याची लाज वाटते का आपल्याला? अरे मराठे आहात ना, एका बापाच्या अवलादी आहात ना तुम्ही, मग तुम्हाला लाज वाटायला नको की माझ्या शंभूराजांचे हालहाल करून मारणाऱ्याची मी एवढी बाजू का घ्यावी, याची शरम वाटायला नको मला?
कुठल्या राजकीय पक्षाची हातभर जीभ बाहेर काढून चाटत असताना आम्ही हा विचार केला पाहिजे की आम्ही मराठा म्हणून, आम्ही हिंदू म्हणून, ज्या धर्मासाठी ज्या छत्रपती शंभूराजांचं, छत्रपती शिवरायांचं, आणि धर्म म्हणजे काय रे, केवळ हिंदू धर्म का? धर्माची व्याख्या आमच्या भगवद्गीतेमध्ये केलेली आहे आणि धर्म काय आहे हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. कोणाकोणाचा धर्म काय काय आहे या धर्माबद्दल तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हा धर्म काय सांगतोय? या जगामध्ये एकच धर्म आहे, तो म्हणजे केवळ सनातन वैदिक हिंदू धर्म. या धर्माच्या रक्षणासाठी म्हणजे चांगल्याच्या रक्षणासाठी, नैतिकतेच्या रक्षणासाठी, योग्य गोष्टींच्या रक्षणासाठी, जे करण्याजोगत आहे त्या गोष्टींच्या रक्षणासाठी, या तत्वज्ञानाच्या रक्षणासाठी छत्रपती संभाजी महाराज झगडले म्हणून ते धर्मवीर म्हणून सिद्ध झालेत. या धर्माबद्दल काय आपली काळीचीही आपण त्या धर्म म्हणजे संतांनाही मान देवमानी मुसलमान हे जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे त्या मुसलमानांना देव मानण्यासाठी तुम्ही आणि त्यांचं महात्म्य आणि मोठेपण सिद्ध करण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांच्या सुद्धा गाथेतल्या अभंगांचा अपभ्रंश करून चुकीच्या पद्धतीने त्या अभंगांची मांडणी करणे, Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या इतिहासाची मोडतोड करून चुकीच्या पद्धतीने त्या इतिहासाची मांडणी करणे, चुकीच्या पद्धतीने कागदपत्रांची मांडणी करणे आणि औरंगजेब किती महान होता आणि मुस्लिम शासक किती महान होते हे दाखवण्यासाठी तुम्ही तुमचं जीवन, तुम्ही तुमचा जन्म खर्ची घालता याची तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आणि थोडीशी जर तुम्हाला लाज वाटत नसेल तर तुम्ही कसलं तुम्ही धर्म आपलं मराठ्यांचं साम्राज्य स्थापन करण्याच्या गप्पा करताय आणि कसले तुम्ही मराठ्यांचं साम्राज्य स्थापन करू शकणार आहे हे चाटून पुसून. हा, मुसलमानांना आरक्षण भेटलंच पाहिजे, मुसलमानांना हे झालंच पाहिजे, ट्रिपल तलाक हा कुराणचा आदेश आहे, त्यांनी 4 बायका ठेवल्याच पाहिजेत, आमच्या पोरीनं सुद्धा बुरखे घातले पाहिजेत. तो मराठा सेवा संघाचा तो गाढवे पाटील, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे की बुरखायचं महत्व तो सांगतोय. आपल्याला तर लाज नाहीये, तुमच्या पोरींना बुरखे धिंडवाना भडव्यांनो, हे औरंगजेबाचं चरित्र स्वच्छ केल्यापेक्षा. माझी भाषा शिवराळ आहे कारण की ती रागातून येते. माझं सरकार शंडासारखं हे सगळं बघत आहे, त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण बघत आहे, हे इतर देशांमध्ये झालं नसतं. माझ्या शंभूराजांची हलाल करून हत्या झाली आणि माझं गव्हर्नमेंट त्यांचं उदात्तीकरण करणाऱ्यांच्या थोबाडाकडे पाहत आहेत. हार फुले देऊन त्यांचं स्वागत करा ना साल्यांचं. अरे यांना सटकवायला पाहिजे, यांना शिक्षा द्यायला पाहिजे, हे उदात्तीकरण करणाऱ्यांना फासावर लटकवलं पाहिजे माझ्या देशामध्ये. पण याच्यावर आम्हाला आर्ग्युमेंट करायला लागते, याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब दुसरी कोणती असू शकत नाही. थोड्याही लाजा शिल्लक असतील ना तर यांचा समाचार ह्याच भाषेत घेणं सुरू करा. यांच्याशी संबंध तुटले तर तरी चालतील आणि यांना काही आपल्याला सोयरिका करायची नाही त्या लोकांसोबत, यांना खेटरानं चौकात मारायला पाहिजे जे औरंगजेबाचं उदात्तीकरण करतायत. आणि आज आपण त्यांना समजून सांगायची जर का भूमिका घेत असू आणि त्यांना कागदपत्रांनी त्यांना दाखले देत असू तर आपल्यासारखी मूर्ख आपणच आहोत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.